City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भद्राय राजते.
रामजी महाजन देशमुख नगर परिषद विद्यालय येथे जागतिक महिला दिन साजरा.
याचे मराठी अर्थ आहे की प्रतिपंततेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिवस मुग्ध दिव्य होणारी, जगाला वंदनीय असणारी शहापुत्र शिवाजीची ही मुद्रा मागल्ल्यासाठी शोभत आहे.
रामजी महाजन देशमुख नगर परिषद विद्यालय येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यात विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले.
शिवाजी महाराजांची ही एक मुद्रा आहे, त्यांचे त्या मुद्रेमध्ये स्वरूप आहे जे आपल्याला ते मुद्रा ब बघतानाच आठवण येते.
महिला गौरव व शिवाजी महाराज यांच्या जीवावर आधारित पीपीटी प्रेझेंटेशन विद्यार्थ्यांनी तयार केले व सादर केली. या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक डॉक्टर मिलिंद चोपकर सरांनी स्थान भूषवले, तर परीक्षक म्हणून नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी माननीय श्री सरगर सर, अभियंता श्री कावळे सर, माननीय श्री कुलकर्णी सर तसेच सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.
त्रिवर्ण राजमुद्रा याचे तुम्हाला अर्थ सांगितलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सोळाशे छत्तीस वर्षी शहाजी राजांसोबत बेंगळुरूमध्ये राहत होते. वयाच्या बाराव्या वर्षी व म्हणजे भद्राय राजते.
या कार्यक्रमामध्ये विशेष उपस्थिती माजी नगरसेवक राजेशजी किमतकर, सुमित कोठारी होते.
याचे मराठी अर्थ आहे की प्रतिपंततेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिवस मुग्ध दिव्य होणारी, जगाला वंदनीय असणारी शहापुत्र शिवाजीची ही मुद्रा मागल्ल्यासाठी शोभत आहे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक पवार सरांनी केलं, तर कार्यक्रमाचं संचलन मुकेश भेंडारकर यांनी केले.
शिवाजी महाराजांची ही एक मुद्रा आहे, त्यांचे त्या मुद्रेमध्ये स्वरूप आहे जे आपल्याला ते मुद्रा बघतानाच आठवण येते.
या प्रसंगी कार्यक्रमामध्ये महिलांना विशेष स्थान देऊन त्यांनी मार्गदर्शन केले व त्यांनी महिला दिनानिमित्त महिलांचे कर्तव्य काय विषयी माहिती दिली. तसेच त्यांनी सर्व पुरुष शिक्षकांनी व स्थानिक माजी नगरसेवक सुमित कोठारी आणि राजेश किमतकर यांनी पुष्पगुच्छ आणि गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला.
त्रिवर्ण राजमुद्रा याचे तुम्हाला अर्थ सांगितलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सोळाशे छत्तीस वर्षी शहाजी राजांसोबत बेंगळुरूमध्ये राहत होते. वयाच्या बाराव्या वर्षी व म्हणजे भद्राय राजते.
सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल हटवार.
याचे मराठी.